नमस्कार, Kalyani's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण दगडी खलबत्ता रोजच्या वापरात कसा आणायचा हे बघणार आहोत. तर इथं हा खलबत्ता नवीन असताना लगेच वापरू नये, कारण यामध्ये दगडाची खर असते, खचखच असते, दगड मातीचे बारीक कण चिकटलेले असतात आणि आपण तसाच याचा वापर केला तर ते अन्नातून आपल्या पोटात जाण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी व्यवस्थित योग्य पद्धतीने हा स्वच्छ करूनच त्याचा आपण वापर करणार आहोत. तर आता पहिल्यांदा आपण याला साबण लावून स्वच्छ असा या घासणीने घासून घेणार आहोत. पहिल्यांदा अशा पद्धतीने अगदी थोडासा जोर लावून घासायचा, म्हणजे बऱ्यापैकी मातीचे कण, जी खच खर असते ती निघून जायला मदत होते. त्यामुळे अशा प्रकारे पाणी लावून अगदी स्वच्छ असा हा सगळ्या बाजूंनी घासून घ्यायचा आहे. आतल्या बाजूने अगदी व्यवस्थित घासून घ्यायचा, बाहेरच्या बाजूने थोडंसं कमी किंवा अगदी ओबडधोबड घासलं तरीही चालेल, कारण बाहेरच्या बाजूचा आपल्याला असा जास्त काही वापर नाही होणार आहे. त्यामुळे आतून अगदी व्यवस्थित असा हा घासून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याचा वरवंटा देखील अगदी व्यवस्थित आपण साबणाने घासून घेणार आहोत. तर इथं आपला खलबत्ता व्यवस्थित असा घासून झालेला आहे. आता हा आपण पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथं पहा, पाण्याने अगदी आपण हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर साबणाने घासून अगदी हा खलबत्ता आपण स्वच्छ करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर इथं मी खलबत्त्यामध्ये आता दुसरी स्टेप करणार आहे. तर त्यासाठी मी इथं कॉटनचे कापड म्हणजेच एक कॉटनचा रुमाल या खलबत्त्याच्या खाली ठेवला आहे की ज्यामुळे आपला खलबत्ता सरकू नये आणि खाली स्क्रॅचेस देखील पडण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा प्रकारे एक कॉटनचा कापड आपण खलबत्त्याच्या खाली ठेवणार आहोत. तर आता त्यानंतर आपण यामध्ये दुसरी स्टेप करणार आहोत. तर इथं एक अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहे, ते आता या खलबत्त्यामध्ये आपण घालून अगदी बारीक असे वाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने पहिला एक मिनिटभर हे तांदूळ आपण असे कोरडेच वाटून घेतलेले आहेत आणि एक मिनिटभर झाल्यानंतर मग त्यामध्ये आपण एक पाच ते सहा चमचे पाणी घालून अगदी अशा प्रकारे वरवंटा गोल फिरवत हे तांदूळ छान असे बारीक करून घेतलेले आहे. तांदूळ जसजसे बारीक होत जातील तस तसे अशा प्रकारे वरवंटा गोल गोल फिरवायचा, म्हणजे अगदी व्यवस्थित असे आतून याची छान अशी खच निघते. बारीक जे मातीचे दगडाचे जे कण याला लागलेले असतात ते अशा प्रकारे आपण वरवंटा गोल फिरवल्यामुळे वरवंट्याचे देखील बारीक कण निघायला मदत होते. तर इथं पहा, अशा प्रकारे आपण तांदूळ अगदी बारीक असे वाटून घेतलेले आहेत. वरवंटा अशा पद्धतीने गोल फिरवतच आपण हे तांदूळ बारीक केलेले आहेत की ज्यामुळे खलबत्ता आतून अगदी व्यवस्थित असा तयार होईल. तर इथं पहा, अशा प्रकारे तांदूळ बारीक झालेले आहेत. तर आता हे तांदूळ आपण खलबत्त्याला पूर्णपणे असे लावून घेणार आहोत, असे चोळून घेणार आहोत. त्याची खच खर पूर्णपणे निघून जाते अशा प्रकारे व्यवस्थित असं चोळून तांदूळ लावल्यामुळे. इथं मी तांदूळ वाटलेले आहे, तर तुम्ही इथं ज्वारीसुद्धा वाटू शकता, ज्वारीने देखील व्यवस्थित अशी खर निघते. तर इथं पहा, अशा प्रकारे पूर्णपणे खलबत्त्याला आपण असं हे लावून घेणार आहोत. थोडंसं जोर लावून चोळायचं, म्हणजे जे बारीक अगदी बारीक असे कण असतात, खच असते, खर असते, ती व्यवस्थित अशी निघून जाते.
इथं पहा, अशा पद्धतीने आपण तांदूळ पूर्णपणे लावून घेतलेले आहेत. तर इथं पहा, खल आणि बत्ता देखील आपण अगदी व्यवस्थित असा तांदळाने चोळून घेतलेला आहे. अशा प्रकारे व्यवस्थित असं चोळल्यामुळे काय होतं की आपले अगदी खल आणि बत्ता दोन्हीही अगदी स्वच्छ होतात. तर हे आता पाण्याने आपण पूर्णपणे परत स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथं पहा, खलबत्ता आपण तांदूळ लावून व्यवस्थित असे चोळून घेतलेला आहे आणि त्यानंतर पाण्याने अगदी स्वच्छ असा परत धुवून घेतलेला आहे. इथं पाहू शकता. तर आता आपण ही दुसरी स्टेप केलेली आहे. तर आता यामध्ये आपण तिसरी स्टेप करणार आहोत. तर इथं आपण यामध्ये भाजीचे देठ, कुठलीही भाजी असू दे, त्याचे भाजीचे देठ आपण यामध्ये बारीक असे वाटणार आहोत. इथं पहा, भाजीचे देठसुद्धा आपण अगदी व्यवस्थित असे बारीक वाटणार आहोत. वरवंटा अगदी गोल फिरवतच आपण भाजीचे देठसुद्धा बारीक करणार आहोत की ज्यामुळे आपला खल आणि बत्ता दोन्हीही अगदी व्यवस्थित आपले तयार होतील. तर इथं पहा, अशा प्रकारे भाजीचे देठसुद्धा आपण छान असे बारीक वाटून घेतलेले आहेत. भाजीचे देठसुद्धा आपले अगदी बारीक अगदी असे आपण यामध्ये वाटून घेतलेले आहेत. आता आपण हे देखील स्वच्छ अगदी पाण्याने परत हा खलबत्ता धुवून घेणार आहोत. इथं पहा, भाजीचे देठ वाटून झाल्यानंतर खलबत्ता आपण परत स्वच्छ असा पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर इथं आपला खलबत्ता बऱ्यापैकी म्हणजे पन्नास टक्के तयार झालेला आहे. तर आता आपण यामध्ये खलबत्त्याला छान असा काळा कुळकुळीत रंग येण्यासाठी सुकं खोबरं असं आपण गॅसवर थोडंसं भाजून घेतलेलं आहे आणि ते आता आपण यामध्ये अगदी बारीक असं वाटणार आहोत. खोबऱ्यामध्ये तेलाचा अंश असतो, त्यामुळे या आपल्या खलबत्त्याला छान असा रंग येतो आणि खलबत्ता आपला पूर्णपणे अगदी व्यवस्थित असा तयार होतो. तर हे खोबरं देखील आपण भाजून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण अगदी व्यवस्थित असं बारीक यामध्ये वाटून घेणार आहोत. इथं पहा, खोबरं आपण अगदी बारीक असं वरवंटा गोल फिरवत असं हे वाटून घेतलेलं आहे आणि अगदी बारीक असं हे खोबरं झाल्यानंतर मग आता आपण हे पूर्णपणे खलबत्त्याला व्यवस्थित असं चोळून घेणार आहोत. इथं तुम्ही पहा, अशा प्रकारे हे अगदी व्यवस्थित असं आपण पूर्ण आतून बाहेरून खल आणि बत्ता दोन्हीला हे अगदी व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. तर इथं पहा, आपण व्यवस्थित असं हे खोबरं पूर्णपणे आतून बाहेरून वगैरे व्यवस्थित असं या खलबत्त्याला लावून घेतलेलं आहे. तर आता आपण हा खलबत्ता पाण्याने अजिबात स्वच्छ धुवायचा नाहीये. तर इथं आपण यामध्ये आपण एक अर्धा चमचा तेल घातलेलं आहे, जे आपण रेग्युलर खाण्यासाठी वापरतो तेच तेल इथं घेतलेलं आहे आणि एक चमचाभर हळद घातलेली आहे. आणि आता हे हळद आणि तेलाचं मिश्रणसुद्धा आपण खलबत्त्याला पूर्णपणे असं अगदी लावून ठेवणार आहोत. तर इथं पहा, अशा प्रकारे हे हळद आणि तेलाचं जे मिश्रण आहे ते पूर्णपणे अगदी व्यवस्थित आतून बाहेरून खल आणि बत्ता दोन्हीलाही आपण अगदी व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. इथं तुम्ही पहा, अशा पद्धतीने हे आपण लावून घेतलेला आहे. तर आता आपण हे असं रात्रभर ठेवून द्यायचं आहे. इथं आपली पूर्णपणे नवीन खलबत्ता जो आहे जो वापरण्यासाठी आपण पूर्णपणे असा तयार झालेला आहे. तर इथं पहा, हे मिश्रण लावून आपण हा खलबत्ता रात्रभर असा ठेवून द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण हा पाण्याने अगदी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. तर इथं पहा, दुसऱ्या दिवशी हा खलबत्ता आपण स्वच्छ असा पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर इथं आपला हा खलबत्ता तयार झालेला आहे. आता यामध्ये कुठलेही खच किंवा खरखराची लागणार नाही, दगड मातीचे कण लागणार नाही. तर अगदी व्यवस्थित असा पूर्णपणे असा हा खलबत्ता तयार झालेला आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.